सर, तुम्ही भाजपात येता का, असे एका भाजप नेत्याची मला ऑफर आली आणि आमच्या एअरफोर्स ग्रुपमधील एका सज्जन एक्स सार्जनने सल्ला दिला की केवळ मोबाईलवर प्रचार केल्याने मुख्यमंत्री होता येत नाही. या दोन्ही पोस्टवर विचार करून मी आज हा विचार मांडत आहे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून विचार मांडत आहे, कारण सैनिक समाज पार्टी ही युनिक आयडिओलॉजी आहे, एकमेव आयडिओलॉजी आहे. सैनिक समाज पार्टी ही ऐतिहासिक युग बनवणारी पार्टी आहे. सैनिक समाज पार्टी ही कोणालाही फॉलो करत नाही किंवा कोणालाही टीका करत नाही, कोणत्याही विचारधारेची टीका करत नाही, व्यक्तीची तर नाहीच नाही. कोणीही मोठा नेता असो, महाराष्ट्रात असो नाही ते देशाच्या पातळीवर असो, आम्ही टीका करत नाही. आम्ही सकारात्मक आणि पॉझिटिव्ह विचार समाजाला पटवत आहोत आणि समाजाला पटत चालले आहे. जनलोकतंत्र आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत बलबीर सिंग परमार साहेबांनी या पार्टीची नोंदणी केलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी ही ऐतिहासिक विचार समाजाला घडवणार देणार आहे. जनलोकतंत्र म्हणजे जनतेचे, जनतेने जनतेसाठी चालवलेलं सरकार आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे, आयडिओलॉजी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीला कोणत्याही पक्षात जाण्याची गरज नाही किंवा सल्ला देणाऱ्यासारखा सैनिक समाज पार्टीचा प्रचार करण्यासाठी उपोषण करायची गरज नाही, आंदोलन करायची गरज नाही. कारण ही सुशिक्षित आणि देशभक्त टॅलेंटेड नागरिकांची पार्टी आहे, आयऱ्या गैऱ्यांची पार्टी नाही. उपोषण करायचं आणि प्रसिद्धी मिळवायची ही याची आवश्यकता नाही. सैनिक समाज पार्टी थॉटफुल पार्टी आहे, थॉटफुल आयडिओलॉजी आहे. एक युनिक देश पातळीवर जनतंत्राची व्याख्या पोहोचवण्यासाठी चाललेला हा खटाटोप आहे. आणि विशेष करून सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला सुशिक्षित नागरिक जोडत चालला आहे. म्हणूनच अशा काही ऑफर येतात, म्हणूनच अशा काही सल्ले येतात, कधी कधी टीका पण येते. पण सैनिक समाज पार्टीची विचारधारा अशी आहे की टीका करणाऱ्यांनाच सुद्धा स्वागत केलं जातं, टीका करणाऱ्याला सुद्धा Welcome केलं जातं, टीका करणाऱ्याचा सल्ला ऐकला जातो आणि त्याच्यात दुरुस्ती केल्या जाते. आमची टीका केली म्हणून आम्हाला त्याचा राग येत नाही, कारण आमची एक स्टॅबिलिटी आहे, विचाराची स्टॅबिलिटी आहे आणि धैर्यवान नागरिकांची पार्टी आहे. म्हणून आम्हाला कोणती लालच आमच्या ध्येयापासून अलग करू शकत नाही. लालच तर नकोच नको आहे. We R निस्वार्थ असणाऱ्या नागरिकांची पार्टी असल्याने सैनिक समाज पार्टीचं भवितव्य उज्ज्वल आहे. सैनिक समाज पार्टीचं नाव उज्ज्वल आहे. सैनिक समाज पार्टी ही या देशात नक्कीच राज्य बदल घडवून आणणार आहे, कारण सैनिक समाज पार्टीच्या या पॉझिटिव्ह विचारधारेमुळे महाराष्ट्रातील गुंडाराज संपणार आहे. गुंडाराज हे मुळापासून संपणार आहे. मुळासकट संपवण्यासाठी आम समाजातील सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर आलेले आहेत, कारण आजपर्यंत या गुंडाराजमुळं आम समाजातील नागरिक दबावात जगत होता, अंडर प्रेशर जगत होता आणि तडजोड करून जगत होता. कारण भ्रष्टाचारांचा एवढा मोठा सुळसुळाट झाला आहे. राजकारणापासून भ्रष्टाचार चालला आहे, निवडणुकीच्या पद्धतीमध्ये भ्रष्टाचार चालला आहे, निवडणुकीची प्रक्रिया ही हायजॅक झालेली आहे. EVM machine असो किंवा काळ्या पैशाचा भडीमार असो, अशामुळे आम समाजातील नागरिकाच्या हातातून लोकशाही हिसकावून घेतली गेली आहे. लोकशाही हिसकावून घेतल्याचं दुःख आम समाजातल्या नागरिकांच्या मनामध्ये आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या या आयडिओलॉजीला आम समाजातील नागरिक जोडत चालला आहे आणि आम समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या आधाराने जनलोकतंत्र आणण्याचं ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. म्हणून आम समाजातील सज्जन नागरिकांचे धन्यवाद, आभार आणि स्वागत. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.